साहेबांच्या प्रतिमेचे प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर आवाडांनी चोवीस तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या भूतावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात ती, येईल कारण हा अपमान कोणा एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे तो राष्ट्रद्रोह आहे स्टंट बाजच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी आज महाडमध्ये जितेंद्र आवाड यांनी एक आंदोलन केलं होतं त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं होतं मनुस्मृतीचं दहन करण्याचं त्यामध्ये त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेला याचा प्रथम आम्ही जाहीर निषेध करतो त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या ती लक्ष लक्षात आली चूक तर त्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे पण हे जे भाजपच्या दावणीला बसलेले आहेत अमोल मिटकरी सारखे यांनी लगेच व्हिडिओ टाकले यांनी लगेच बोलायला चालू केलं की के माफी मागा असं करू तसं करू हे करू अरे मिटकरी त्या आव्हाडांनी कमीत कमी हो मनुस्मृतीचं दहन तरी केलं जी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळून टाकली होती ती शालेय अभ्यासक्रमात आणण्याचा विचार चालला होता तुमचा त्याचं आवडांनी दहन करून त्याचा विरोध केला पण ज्यावेळेस त्यांचा चालला होता विचार शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचं आपण पोरांना शाळेत श्लोक शिकवायचं मनुस्मृती श्लोक म्हणता म्हणता हळूहळू हो मनुस्मृती सुद्धा शाळेत शिकवायला चालू केलं असत हा विषय चालत असताना तुमची तोंड गप्प का होते रे हा त्यावेळेस का नाही तुम्ही कारण तुम्ही तिथं साठोगिरी करत सरकारमध्ये बसलेले जा, त्या आव्हाडांच चला ठीक आहे त्यांच्याकडून झालं चूक झाली मान्य आहे त्याचा आम्ही निषेध करतो पण त्या माणसाने कमीत कमी मनुस्मृती जाहीर जाळून तरी दाखवली तुमच्यासारखं मताचं राजकारण करण्यासाठी त्या माणसाने तटस्थ भूमिका तर नाही घेतली माझे सर्व आंबेडकरवादी सांग प्रेमींना सांगणे संविधानवादी प्रेमींना सांगणे की आपण याला वेगळा रंग न देऊ नये आव्हाडांनी कमीत कमी त्या मनुस्मृतीची जाहीर होळी करून दाखवलेली आहे तशी हिंमत दुसरा कुठला नेता करून दाखवल का आमदार या पदावर असणारा त्याच्यामुळं आंबेडकरवाद्यांनी थोडासा संयम ठेवावा माफी मागितलेली आहे उगाच त्याला वेगळा रंग देऊन जे त्या मनुस्मृतीच्या विरोधात उभे राहतात त्यांचं कुठेतरी खच्चीकरण करून नये ही माझी भूमिका आहे राजू सरोज रोखोक बोलतो इथं कोणाची बाजू घ्यायचा संबंध नाही पण जो माणूस मनुस्मृतीचा जा जाहीर दहन करतो आमदार असलेल्या लेवलचा माणूस त्या माणसाचं खच्ची करणं कर होता कामान कारण ती त्यांनी ती धमक दाखवली जाहीर मनुस्मृती जाळायची दुसऱ्या कुठल्या आमदारात तेवढी ताकद नाही आपले सगळे आपले तर सोडाच आपले तर आमदारकीच्या तुकड्यासाठी तिथं चाकूगिरी करत फिरते पण त्या माणसाने दहन करून दाखवून दिलं तिथे आंबेडकरवादी विचारांवर चालणार आहे बाकी कोणाला काही समजा त्याचं देणं नाही पण खरं बोललं पाहिजे आणि एखादा थोडंसं चुकलं पण त्या चूक त्याची अनावत माफी बी मागितली पण जाहीर मनुस्मृतीची होळी करणारा आमदार जितेंद्र आव्हाड आणि निघाला बाकीचे चाटवगिरी करणारे हा अमोल मिटकरीसारखे आता टीका करायला लागलेत चकार शब्द न कोणी बोलणारे ज्यावेळेस मनुस्मृती शालेय शिक्ष अभ्यासक्रमात अभ्यासक्रमात आणायचा विचार चालला त्यावेळेस त्या माणसाने अख्यानी विरोध तरी केला कमीत के कोणी तर माझं सर्वांना सांगणं आहे याला वेगळा रंग देऊ नये माफी मागितलेली आहे आमच्या रोखतोक भूमिका असेच बाजू घेण्याचा प्रश्नच नाही पण एखादा जर मनुस्मृतीची होळी करत असत तर ते त्याला होत करता कामा एवढंच सांगणं आहे त्याच्यामुळं हा व्हिडिओ मला तातडीने बनावा वाटला बाकी आपण सगळे हुशार आहोत शाने आहोत आपल्यातले काही आहेत संविधान वाचवायच्या नावाखाली चाटोगिरी करणारे त्यांच्याही विषयी कधी कधी बोलत जा एवढंच सांगणं आहे जय भेम जय संगीत